नांदूरचे माजी उपसरपंच विशाल थोरात घरातील सामाजिक राजकीय वारसा पुढे नेत समाजहितासाठी अविरत कार्यरत आहेत. वडील बाबासाहेब थोरात आणि आई लता थोरात यांनी गावचं नेतृत्व करत घालून दिलेल्या आदर्शावरच थोरात यांची वाटचाल सुरू आहे. जलजीवन मिशन, सिमेंट रस्ते, ड्रेनेज व्यवस्था, हायमॅक्स दिवे, शाळांसाठी संगणक, एलईडी टीव्ही अशी अनेक कामं त्यांनी साध्य केली आहेत. गावातील तरुणांनी उद्योजकतेकडे वळावे यासाठी नेहमी प्रयत्नशील असणारे नांदूरचे माजी उपसरपंच विशाल थोरात यांचा प्रभात आदर्श सरपंच पुरस्काराने सन्मान.
नमस्कार, मी विशाल नरेंद्र थोरात, ग्रामपंचायत नांदूर, तालुका दौंड, जिल्हा पुणे. मी माजी सरपंच तथा विद्यमान ग्रामपंचायत सदस्य आहे. आमच्या वडिलांचं ध्येयच होतं की सर्वसामान्य माणूस आपल्याकडं ज्या नजरेने बघतो की आपण त्याचं वैयक्तिक काय जे काही काम असेल ते आपण त्याचा जे काही काम असेल ते कोणती अडीअडचण घेऊन येईल ते सोडवायचा आमच्या वडिलांचा मुख्य उद्देश होता. कैलासवासी बाबासाहेब उर्फ नरेंद्र आप्पासो थोरात यांचं हे ध्येय धोरण होतं की सर्व गरिबातला गरिबाचं माणसाचं काम करणे हा मुख्य उद्देश होता. आणि तो लहानपणी आम्ही ज्यावेळेस होतो त्यावेळेस वडील हे पूर्ण वेळ म्हणजे राजकारणात होते आणि त्यांच्याकडे बघूनच आम्ही खरं तर राजकारणामध्ये हे झालं. त्यांचं निधन झालं. निधनानंतर आम्ही राजकारणातून एक्झिट घेण्याचं ठरवलं, परंतु लोकांचीच अशी इच्छा होती की तुम्ही याच्यामध्ये पाहिजे, नाहीतर आम्हाला कोण हे नाही, वाली नाही. त्याच्यामुळं आम्ही वडिलांच्या निधनानंतर लोकांनीच आम्हाला उभं केलं आणि अगदी निवडून येण्याच्या आधी लोकांनी आमच्यावरती गुलाल उधळला. ही खरं तर लोकांचीच आमच्यावरती उपकार आहेत की लोकांनी आम्हाला राजकारणात संधी दिली एक काम करण्याची. बघायला गेलं तर काय झालं, आमच्या गावची मुळात लोकसंख्या ही दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार दोन हजारच आहे, परंतु आमच्या इथे औद्योगिक वसाहत असल्यामुळे, नांदूर औद्योगिक वसाहत असल्यामुळे तिथे बाहेरून कामगार येण्याची संख्या ही जी पाहता ती जवळपास आठ ते दहा हजार लोकसंख्येच्या आसपास आहे. त्याच्यामुळे त्या कामगारांचा लोड किंवा त्या कामगारांचा जो काही भार आहे तो ग्रामपंचायतवरती निश्चितच पडत आहे. त्याच्यामुळे आम्हाला सोयीसुविधा पुरवताना ही अडचण आणि तारेवरची कसरत होती. त्यांना तिथं भरपूर आपल्या इथं बरकडी वस्ती या ठिकाणी भरपूर प्रमाणात रूम आहेत लोकांच्या, आणि रूम असल्यामुळे तिथे बाहेरील परप्रांतीय कामगार, स्थानिक कामगार येऊन राहतात आणि आपली उपजीविका भागवतात. त्यांना आम्हाला सर्व सुखसुविधा देण्याचं म्हणलं तर तारेवरची खरं तर कसरत होती. आणि पहिल्यांदा रूम तिथं शंभरच होत्या, परंतु शंभर रूम असताना आता ते तिथं सुखसुविधा उपलब्ध करून दिल्यात ग्रामपंचायत म च्या माध्यमातून. त्याच्यामुळे तिथं आता जवळपास पाचशे रूममध्ये त्याचं कन्व्हर्जन झालेलं आहे आणि पाचशे रूममध्ये त्यामुळे स्थानिकांचंही राहणीमान आणि सगळ्या गोष्टी ह्या उंचवलेल्या आहेत, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि पाण्याच्या बाबतीत झालं तर माननीय अजितदादा पवार साहेब राज्याचे उपमुख्यमंत्री आणि माननीय रमेश आप्पा थोरात आमचे नेते यांच्या माध्यमातून आम्ही जलजीवन मिशन योजना अंतर्गत पाच कोटी रुपयाची योजना ही शासनाच्या माध्यमातून आम्ही ग्रामपंचायत नांदूर या ठिकाणी मंजूर करून आणली. का तर आमच्या गावामध्ये ठराविक वाड्या गावाला आणि बोराटे वस्ती या ठिकाणी ठराविक ठिकाणीच पाणी पुरवठा होता व तोही पूर्ण क्षमतेने त्याचा दाबाने लोकांना पोचत नव्हता आणि वाड्या वस्त्या अशाच वंचित राहिल्या होत्या. त्याच्यामुळे आम्ही सर्व गावाला हर घर नल योजने योजनेअंतर्गत जलजीवन योजना मंजूर केली. शेवटी पाणी आलं म्हणजे सगळं ड्रेनेज लाईन सोडायचं कुठं आणि त्याच्याबद्दल वारंवार गावामध्ये तंटे निर्माण व्हायचे, लोकांच्या समस्या निर्माण व्हायच्या आणि कसं आहे, लोकांचं आरोग्य आणि शैक्षण शैक्षणिक धोरण जर स्वीकार जर उंचवलं तरच माणूस प्रगती केला असं समजलं जात जातं. त्याच्यामुळं आम्ही पहिल्यांदा शैक्षणिक आणि आरोग्यावरती पहिला भर दिला. आम्ही जवळजवळ नव्वद टक्के ड्रेनेजची कामं आमच्या काळामध्ये पूर्णत्वास नेली. त्यामध्ये एक सांगायचं सर्व उदाहरण झालं तर बरकडे वस्ती येथे एक किलोमीटर ड्रेनेजची लाईन आपण पण चौदा वित्त आयोग आणि ग्रामनिधीतून मंजूर आणि पूर्ण केली. त्याच्यामुळे आज तिथं शंभर रूम होत्या, शंभर रूमचं जवळजवळ पाचशे रूममध्ये ते त्याचं हे झालं आहे, वाढल्यात, त्याच्यामध्ये वाढ झाली आणि त्याच्यामुळे तिथं स्थानिकांना पण त्याचा फायदा झाला. आणि जे बाहेरून लोकं येत होते ती बाहेर उरुळी कांचन या सारख्या सिटीमध्ये जी राहायला लोकं जात होते त्याच्यामुळे तो स्थानिकांना तिथं भाड्याच्या माध्यमातून रूमच्या माध्यमातून तिथं उत्पन्नाचा सोर्स चालू झाला. आणि ऊन वारा पाऊस या ठिकाणी कामगारांनाही कंपनीमध्ये वेळेत तिथं रूमवर राहिल्यामुळे वेळेत पोचता येत, हा फायदा झाला. शिक्षणाच्या माध्यमातून झालं तर आमच्या इथं गावची लोकसंख्या कमी असल्यामुळे आम्ही जिल्हा परिषद पहिली ते सातवीपर्यंतचंच आमच्या इथं शिक्षण आहे जिल्हा परिषद शाळेमध्ये. तिथे फ्लिपकार्ट फिल्टर्स प्रायव्हेट लिमिटेड म्हणून आमच्या इथं नामांकित कंपनी आहे, त्यांच्या माध्यमातून गिट्स फूड्स प्रायव्हेट लिमिटेड असेल, विसाखा इंडस्ट्रीज असेल, सुताटी इंडस्ट्रीज असेल, या अनेक कंपन्यांच्या माध्यमातून आम्ही सी एस आर फंड निधी उपलब्ध केला. प्रियम पॅकेजिंग असेल, यांनी आम्हाला शैक्षणिक साहित्य काय जे लागेल ते दिलं. ग्रामनिधीतून पहिल्यांदा आम्ही डिजिटल शाळा करायची म्हणून आम्ही ग्रामनिधीतून पहिल्यांदा आमच्या काळामध्ये सतरा संगणक केलं, संगणक रूम आम्ही अद्ययावत करण्याचं काम केलं. सतरा संगणक नवीन टेबल खुर्चीसह आम्ही शाळेला एक स्वतंत्र संगणक कक्ष सुरू केला. त्याच्यानंतर डिजिटल शाळा म्हणून आम्ही सहा सात वर्गामध्ये एल ई डी बत्तीस इंची L E D T V दिले.
की ई लर्निंग स्कूल, अगदी मोदी साहेबांचं मन की बात पण आमचे विद्यार्थी ऐकतात. म्हणजे इतक्या लेवलपर्यंत आम्ही डिजिटल शाळा केलेली आहे. शाळेमध्ये येताना अडचणी येत होत्या, त्या सोडवताना आम्ही शाळेमध्ये ग्राउंडमध्ये पाणी व्हायचं आमचा, थोडा मातीचा एरिया असल्यामुळे तिथं फ्लिटगार्ड फिल्टर्स प्रायव्हेट लिमिटेडच्या माध्यमातून सी एस आर निधीतून सहा लाख रुपयाचं पेविंग ब्लॉकच्या माध्यमातून तिथं रोड आणि बैठक व्यवस्था मुलांना केली. शाळेच्या परिसरात कट्टे होते झाडांना, ते गिट्स फूड्सच्या माध्यमातून दोन अडीच लाख रुपयांचे कट्टे बांधले आम्ही. त्यानंतर आमच्या शौचालयाची, शाळेतील शौचालयाची परिस्थिती अत्यंत वाईट होती. फ्लिटगार्ड फिल्टर्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या सी एस आरच्या माध्यमातून त्यांचे मॅनेजमेंट निरंजन सर, मालक निरंजन सर आणि संजय कुलकर्णी साहेब यांनी व अविनाश माने सरांनी व तेथील प्रियंका चव्हाण मॅडम असतील सी एस आर विभाग प्रमुख आणि माई साहेब यांनी सर्वांनी तिथं पाहणी केली. पाहणी केल्यानंतर त्यांनी लगेच ॲप्रुव्हल देऊन जवळजवळ सोळा लक्ष रुपये किमतीचे अद्ययावत असे शौचालय उभारणी केली मुलांसाठी. खरं तर मी ग्रामपंचायत आणि समस्त नांदूरकरांतर्फे त्यांचं हार्दिक असं आभार व्यक्त करतो. एक बाजूला आपण विद्यार्थ्यांना किंवा जे काही तरुणांना रोजगार पण मिळाला पाहिजे. रोजगार कधी मिळेल? जर कंपन्या इथं वाढल्या तर त्या पद्धतीने रोजगार मिळेल. कंपन्या इथं वाढण्यासाठी पण आम्ही भरपूर प्रयत्न केला. त्या माध्यमातून फ्लिपकार्टचा एक नवीन प्लांट आमच्या इथं कार्यान्वित होत आहे. त्याच्या माध्यमातून एक कंपनी आमची भरपूर मुलं त्या ठिकाणी रोजगाराची संधी उपलब्ध करून देत आहे. तसेच इतर बाकीच्या ज्या काही कंपन्या असतील त्यांनाही अडीअडचणी जे काही येत आहेत त्याही आम्ही ग्रामपंचायतच्या माध्यमातून रोड असेल, लाईट असेल, पाणी असेल याच्या माध्यमातून जे काही अडीअडचणी येतात ते आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करतो. आणि त्यांना आमच्या ग्रामपंचायतमध्ये ठरावच असा झालेला आहे की जे काही आहे ते स्थानिकांचंच घेण्यात यावं. अगदी तिथं जे काही रोजगार असेल तो स्थानिकांना पहिलं प्राधान्य देण्यात यावं आणि जे काही तिथं जे काही कॉन्ट्रॅक्टच्या पद्धती माध्यमातून जे काही कंपनीला सर्व्हिसेस लागतात त्याही स्थानिकांच्याच पहिल्या प्राधान्य देण्यात यावं. याबद्दल आम्ही भविष्यामध्ये त्याच्याबद्दल पाठपुरावा करून जास्तीत जास्त स्थानिकांना कसा त्याच्यातून रोजगार उपलब्ध करून देता येईल याबाबत प्रयत्न करणार आहोत. आणि कंपनीच्या माध्यमातून सांगायचं झालं तर पहिला आमच्या इथं सबस्टेशन, इंडस्ट्रीयल सबस्टेशन म्हणून आहे, तर त्याचं दहा के व्हीचाच लोड होता, परंतु तो आम्ही पाठपुरावा करून जवळजवळ वीस के व्हीचा लोड, के डब्ल्यूचा लोड आम्ही तिथं सँक्शन करून आज ते पूर्ण झालेलं आहे. त्याच्यामुळं आमच्या इथं नवीन इंडस्ट्री उदयास येत आहे आणि नवीन इंडस्ट्री उदयास आल्यामुळे भविष्यामध्ये रोजगाराच्या संधी अनेक ठिकाणी उपलब्ध होणार आहेत. याचा आम्हाला ग्रामपंचायत समस्त ग्रामस्थ म्हणून कौतुक वाटतंय या गोष्टीचं. कसं आहे, प्रत्येक गावात एंट्री केल्यानंतर एक विशिष्ट गावाची ओळख पाहिजे.
यासाठी आम्ही एल ई डी सेल्फी पॉईंटचं त्यामध्ये I love Nandur, माझं गाव माझा अभिमान या संकल्पना खरं तर केली. माननीय सरपंच लताताई थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सेल्फी पॉईंटचंही त्या ठिकाणी निर्माण केलेलं आहे. गावाची ओळखच तिथून चालू होती आणि आमचा गाव इंडस्ट्रीयल एरिया असल्यामुळे गावातील रस्ते खूप छोटे छोटे होते. आमच्या कार्यकाळामध्ये आम्ही जिथं निधी अभावी जिथं हे होईन तिथपर्यंत आम्ही मुर्मीकरण प्रत्येक वाडी वस्ती या ठिकाणी मुर्मीकरण केलं आणि जिथं जायची सोय नव्हती तिथं थोडी जागा उपलब्ध झाली त्या ठिकाणी सिमेंट कॉन्क्रिटीकरणचे अद्ययावत रस्ते आम्ही पूर्ण केलेले आहेत. पुढील कार्यकाळामध्ये खरं तर आमच्या इथं औद्योगिक वसाहत असल्याकारणाने शिक्षण झालेली बरीच मुलं आमच्या इथं बेरोजगार आहेत आणि काही होतकरू मुलं आहेत की त्यांच्याकडे भांडवल आहे, परंतु व्यवसाय काय करावा काय निवडावा ह्याची थोडंफार हे आहे. भविष्यात येणाऱ्या काळामध्ये कंपनीचे मॅनेजमेंट असतील आणि गावकरी असतील आणि विद्यार्थी असतील ह्या सर्वांची एक सामूहिक मीटिंग घेऊन किंवा चर्चा करून त्या ठिकाणी कसा जास्तीत जास्त आमच्या सर्वसामान्य घरातील सर्वसामान्य शेवटच्या घटकापर्यंत उद्योग माध्यमाच्या स्वरूपाने कसा न्याय देता येईल याबाबत विशेष प्रयत्न करणार आहे. कारण सर काय झालं, आमच्या गावामध्ये औद्योगिक वसाहत असून आमच्या तेथील मुलांना कमीत कमी त्याची संधी उपलब्ध होत आहे, ते आमच्या मनामध्ये त्याची जास्त खंत आहे. त्याच्यामुळं प्रत्येक घरामध्ये असा काहीतरी फिक्स इन्कम रोजगाराच्या माध्यमातून असू द्या, कॉन्ट्रॅक्टच्या माध्यमातून असू द्या, काहीतरी त्या घराला सोर्स उत्पन्न हे फिक्स काहीतरी येणं चालू व्हावं या दृष्टीने आम्ही भविष्यात प्रयत्न करणार आहोत. यापुढील काळात ही लोकांच्या ज्या काही अडीअडचणी असतील, सदस्य म्हणून असेल किंवा काही आमचे जरी आपल्याकडे सत्ता नसली, सदस्य म्हणून असेल, जे काही कोणी आपल्याकडं रोजगाराच्या माध्यमातून असू द्या, कोणाचं वैयक्तिक काम असू द्या, दौंड तालुक्याचं काम असू द्या, कुठं जे पुणे जिल्हाधिकारी कार्यालयाचं काही काम असू द्या, कोणीही माणूस आपल्याकडे जरी कॉन्टॅक्ट झाला फोनवरती तरी आपण ते सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न या ठिकाणी करत आहे आणि भविष्यातही ते करणार आहे. सदर दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस या पंचवार्षिक काळामध्ये सरपंच लताताई थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली खरं तर आम्हाला सर्व नऊ सदस्य प्लस एक दहा सरपंच अशी दहाची बॉडी होती. सरपंच लताताई थोरात यांनी नऊ सदस्यांना सर्वांना उपसरपंच म्हणून काम करण्याची संधी दिली. ही आजपर्यंत आमच्या गावामधील हा इतिहास आहे की एका बॉडीमध्ये नऊ सदस्य सरप उपसरपंच झालेले. आणि खरं तर काम करत असताना सरपंच लताताई थोरात असतील, आम्ही असेल, आम्हाला काम करताना स सर्व ग्रामस्थांना विश्वासात घेऊन आम्ही काम केलं. त्याच्यामुळं कामाला कुठं आम्हाला जास्त अडचणी आल्या नाहीत. आणि काम करत असताना सर्व नऊ सदस्य असतील आमचे आणि सर्व ग्रामस्थ, नांदूरकर ग्रामस्थ असतील, त्यांचा खूप मोठा खारीचा वाटा आहे या विकास कामामध्ये. एकटा विशाल थोरात किंवा सरपंच लताताई थोरात काही करू शकत नाही. हे सर्व ग्रामस्थांचं प्रेम आहे की पुणे जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच दोन हजार सतरा साली लोकनियुक्त सरपंचाची निवड झाली, त्यामध्ये सरपंच लताताई थोरात यांना सरपंचपदी व उपसरपंचपदी कैलासवासी बाबासाहेब उर्फ नरेंद्र आप्पा थोरात यांना उपसरपंचपदी संधी दिली. हे समस्त नांदूरकरांचं खूप मोठं योगदान म्हणावं लागेल की त्यांनी एकाच परिवारामध्ये सरपंच आणि उपसरपंच हे पुणे जिल्ह्यातील नव्हे तर महाराष्ट्रातील पहिलीच संधी आहे की ह्या ठिकाणी एकाच घरात दोन्ही पदं देणं म्हणजे, तर हे खरं नांदूरकरांचा विश्वास होता. कैलासवासी बाबासाहेब थोरात यांचं वडिलांचं अचानक जाणं झालं, त्यांचं एक स्वप्न होतं की आपल्याला गावासाठी काहीतरी करून दाखवायचं आहे. त्या उमेदीने, त्या हिमतीने आम्ही पुन्हा उभा राहून खरं तर गावचा विकास केला. यामध्ये त्यांचं आणि आई लतिका थोरात यांचं खूप मोठं आमच्या मागं योगदान आहे आणि श्रेय आहे. आणि यामध्ये नऊ सदस्य ग्रामपंचायत सदस्य यांचंही खूप मोठा यो मोलाचं योगदान लाभलं, त्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.